जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती अनेक पातळ्यांवर परिवर्तन घडवून आणणारी ठरेल. काम, आरोग्य, नातेसंबंध आणि वैयक्तिक विकास या सर्व क्षेत्रात तुम्हाला नव्या गोष्टी शिकायला मिळतील आणि स्वतःला घडवण्याची संधी मिळेल. सप्ताहाची सुरुवात उत्साहवर्धक होईल. सोमवार आणि मंगळवार हे दिवस तुमच्या व्यावसायिक आयुष्यात नवे मार्ग उघडतील. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांशी चांगले संबंध प्रस्थापित होतील. बुधाचे प्रभावामुळे बुधवारी वाणीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आपले विचार स्पष्टपणे मांडताना थोडी नम्रताही ठेवा. गुरुवारी कोणतीतरी जुनी संधी पुन्हा समोर येऊ शकते, त्यावर गंभीर विचार करा. शुक्रवारी आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या, व्यवहारात पारदर्शकता ठेवा. आठवड्याच्या शेवटी विशेषतः शनिवार आणि रविवार तुम्ही जुने प्रोजेक्ट्स किंवा अपूर्ण कामं पूर्ण करण्याच्या मागे लागाल. या आठवड्यात खर्च वाढू शकतो, विशेषतः घरातील काही आवश्यक खरेदीवर. शुक्राच्या स्थानांमुळे आकर्षक वस्तूंवर खर्च करण्याची प्रवृत्ती वाढेल. मात्र यावेळी तुमचं आर्थिक नियोजन बळकट असेल, त्यामुळे अडचण येणार नाही. भांडवली गुंतवणूक करताना सल्ला घेणं योग्य ठरेल. गुरुवारी आणि शुक्रवारी कुटुंबात शांतता राहील. वडिलांच्या किंवा घरातील ज्येष्ठांच्या आरोग्यात सुधारणा होईल. त्यांच्याशी वेळ घालवणं तुम्हाला मानसिक समाधान देईल. पती पत्नींमधील संबंध पूर्वीपेक्षा अधिक सशक्त होतील. काही जुन्या गैरसमजांना क्लिअर करण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी हा काळ प्रेम व्यक्त करण्यासाठी अनुकूल आहे, विशेषतः रविवारच्या आसपास. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडासा मानसिक आवाहनांचा असेल. एकाग्रतेचा अभाव जाणू शकतो, विशेषतः जे विद्यार्थी घरापासून दूर शिक्षण घेत आहेत त्यांना एकटेपणा सतावू शकतो. अशावेळी मित्रमंडळींशी संवाद साधणं आणि थोडा वेळ घालवणं आवश्यक ठरेल. अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी ध्यान, योग यांचा आधार घ्या. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सममिश्र आहे. शनीची द्वादशस्थानी स्थिती मानसिक थकवा वाढवू शकते. शरीर आणि मन दोघांचेही संतुलन राखण्यासाठी ध्यान आणि योग अत्यंत फायदेशीर ठरतील. झोपेचा अभाव असेल तर जीवनशैलीत थोडे बदल करावेत. रविवारी एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी जाणं किंवा साधा फेरफटका देखील मन प्रसन्न करेल. या आठवड्यात ध्यान, आत्मनिरीक्षण, जप यांचे विशेष महत्त्व असेल. आत्मचिंतनामुळे तुम्हाला स्वतःबद्दल काही नवीन जाणवेल. रविवारचा दिवस विशेषतः आध्यात्मिक उन्नतीसाठी उत्तम आहे. या आठवड्यात मेष राशीच्या लोकांसाठी चांगली सुरुवात, व्यावसायिक स्थैर्य, कौटुंबिक सौख्य आणि वैयक्तिक उन्नती दिसते. खर्चावर नियंत्रण ठेवणे, भावनात्मक समतोल राखणे आणि संवादात सौम्यता ठेवणे आवश्यक आहे. योग, ध्यान आणि सकारात्मक विचार तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.